चहा किंवा कॉफी प्यायल्यानंतर लगेच जीभ भाजली की किती अस्वस्थ होतं ना? पुन्हा चहा प्यायची इच्छा सुद्धा होत नाही. म्हणून मी या व्हिडिओमधून चहा पिताना जीभ भाजली तर काय करावं हे सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे बर्फ किंवा आईस्क्रीम. जीभ भाजल्यानंतर तुम्हाला लगेचच फ्रीजमध्ये ठेवलेला बर्फ जो आहे ना तो चोखायचा आहे किंवा घरात जर काही आईस्क्रीम असेल ना तर ते खायचंय, जेणेकरून तुमच्या जिभेला होणारी जी जळजळ आहे ना ती थांबेल. लक्षात ठेवा, जो बर्फ आहे तो जिभेला चिकटेल असा वापरू नका. दाताला झिंझिण्या जर जाणवत असतील आणि त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही बर्फ वापरायचं टाळा. दुसरं म्हणजे थंड खा. जीभ भाजल्यानंतर तुम्ही दही, दूध, लस्सी, केक, तूप असे थंड पदार्थ खाऊ शकता. जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्हाला लगेचच हा उपाय करायचा आहे आणि जास्त दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जायचंय. तिसरं म्हणजे साखर किंवा मधाचा वापर करा. मधामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म असतात. जीभ पोळल्यानंतर मध जर तुम्ही लावलं तर जिभेला पटकन थंड जाणवतं आणि जळजळ कमी व्हायला मदत होते. याशिवाय साखर आणि मध मिक्स करून तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता, ज्यामुळे जिभेला लगेचच आराम मिळेल. चौथा आहे मिठाच्या पाण्याने जीभ धुवा. जीभ पोळल्यानंतर मिठाचं पाणी खूप जास्त उपयोगी ठरतं. मिठाचं पाणी जिभेच्या जळण्यावर लगेचच लावून घ्यायचंय, त्यामुळे जीभ बरी व्हायला मदत होते. नंबर 5 आणि शेवटचं म्हणजे थंड प्या. हो, जीभ भाजल्यानंतर थंड पाणी किंवा फ्रीजमध्ये एखादं थंड पेय असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, म्हणजे ज्यूस असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. यामुळे शरीर हायड्रेट राहायला सुद्धा मदत होते आणि जिभेला होणारा त्रास सुद्धा कमी होतो, शिवाय जळजळ सुद्धा कमी होते. So that's all. चहा किंवा कॉफी पिताना जर जीभ अचानक भाजली असेल तर तुम्ही काय करायला हवं हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.